सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता राघव हा मिठाईचा बॉक्स काकूकडे घेऊन येतो आणि काकूला म्हणतो की हे घे मिठाई खा काकू. तेव्हा काकू म्हणते की कशाबद्दल, तर राघव म्हणतो की मी सावीचं ॲडमिशन वेणूच्या स्कूलमध्ये नाही केलं. ते ऐकून काकूला खूप हायसे वाटते. धक्का बसून काकू म्हणते की काय बोलतोयस राघव. तेवढ्यात वेणू तिथे येत म्हणतो की बाबा तुम्ही हे असं का केलं? सावी माझ्या स्कूलमध्ये ॲडमिशन घेते हे मी माझ्या सगळ्या मित्रांना सांगितलं होतं. माझी बहीण माझ्या स्कूलमध्ये येणार म्हणून मला किती आनंद झाला होता आणि आम्ही किती प्लॅनिंग बनवली होती असे आता वेणू राघवला बोलतो. रत्नाकर म्हणतो की राघव तुला दोघांचं ॲडमिशन एका स्कूलमध्ये करायचं नव्हतं तर अगोदर कशाला बोलायचं? तेव्हा काकू म्हणते की मुलांना समजावलं ना तरी ते समजतात. काकू म्हणते की राघवने अगदी योग्य निर्णय घेतला. तेव्हा राघव वेणूला म्हणतो की तू काही काळजी करू नकोस वेणू, सावी आणि तू एका स्कूलमध्ये जातील. वेणू म्हणतो की ते कसं बाबा? राघव म्हणतो की सावीची ॲडमिशन मी माझ्या स्कूलमध्ये केली आणि तुझीही ॲडमिशन त्या स्कूलमध्ये केली, जे तुम्ही दोघे आता माझ्या स्कूलमध्ये शाळेत जाणार. ते ऐकून वेणूला खूप आनंद होतो तर मधू आणि काकूला मोठा धक्का बसतो. वेणू म्हणतो की द्या मग बाबा पेढा. तर अख्खा बॉक्स वेणूला देत म्हणतो की जा आता मजा कर आणि वेणू निघून जातो. रत्नाकर म्हणतो राघव तू अगदी योग्य निर्णय घेतलास बरं का. राजश्री म्हणते की राघव सावीला कळवलंस का? तर राघव म्हणतो सांगतो आई. इकडे आता अन्वी सिंधूला सांगते की राघवने आ, वेणू आणि सावीचे ॲडमिशन त्याच्या स्कूलमध्ये केली. तेव्हा सिंधूला मोठा धक्का बसतो. अन्वी म्हणते की मला रिषभ मामांनी सांगितलं की हे सर्व घरच्यांना कळाल्यानंतर त्यांनी खूप ओव्हर रिॲक्ट केलं. तर सिंधू म्हणते की मला याचीच तर भीती होती. सिंधू म्हणते की राघवला कसं समजावू तेच मला काही कळत नाही. इकडे आता सिंधू म्हणते की हे सर्व ऑब्वियस आहे आणि राघवने एवढं मोठं डिसिजन घेतलं तर त्यांनी मधुताईंना सांगायला हवं होतं. सिंधू म्हणते की मधुताईसुद्धा वेणूच्या आई आहेत, त्यांनी त्यांचं ऐकायला पाहिजे होते, पण राघवने एखादी गोष्ट ठरवली तर ती ठरवलीच. आणि म्हणते की राघव मामाला आत्ता कुठे कळलं तर सावी त्याची रिअल डॉटर आहे म्हणून, त्यामुळेच तो किती एक्सायटेड झाला आणि त्याला किती आनंद होत असेल तुला माहीत आहे का? अन्वी म्हणते की त्याला आत्ता असं वाटत असेल की मी सावीसाठी काय करू नि काय नाही. सिंधू म्हणते की मुलांचे लाड करावे, पण मुलांनी काय करावे नि काय नाही यासाठी त्यांना बोलणेही गरजेचे असते. राघवला ही गोष्ट कळत कशी नाही. सिंधू म्हणते की मी सावीसोबत जर कठोर वागत राहिले आणि त्यांनी जर तिचे सगळे हट्ट ते पुरवत राहिले तर एक दिवस सावी ही राघवकडे जाईल अशी भीती आता सिंधूला वाटू लागलेली असते. आणि म्हणते की सिंधू विश्वास ठेव, असं काहीच नाही होणार आणि इनफॅक्ट राघव मामा ही असं काहीच होऊ देणार नाहीये. आणि म्हणते की ट्रस्ट मी सं सिंधू, राघव मामा असे काहीच करणार नाही आणि नीतीने त्यामुळेच तुम्हा दोघांना एकत्र आणलंय. शी सिंधू म्हणते की नीतीच्या मनात जर आम्हाला एकत्र आणणं असतं तर ते तिने आम्हाला वेगळं केलंच नसतं. तर अन्वी म्हणते की ट्रस्ट मी सिंधू, नीतीच्या मनात काहीतरी वेगळंच आहे.
आणि नीती तुम्हा दोघांना कधीच वेगळं होऊ देणार नाहीये, असे आता अन्वी सिंधूला सांगते. इकडे आता राघवने सांगितलेले असते की तुमचा कुणाचा जरी विश्वास नसला तरी माझा सिंधूवर पूर्ण विश्वास आहे आणि तोच हा माझ्यासाठी पुरावा आहे. सिंधू मला कधीच धोका देऊ शकत नाही, हे राघवचे बोलणे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. आणि आपण फॅनचे बटन चालू करत असताना आपल्याला शॉक बसून आपण कसे राघवच्या मिठीत आलो हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. इकडे आता मधू ही राघव समोर येत म्हणते की राघव, मला न विचारता तू एवढा मोठा निर्णय घेतला, मी सुद्धा विनूची आई आहे आणि माझा सुद्धा विनूवर हक्क आहे. राघव म्हणतो की हो, ऑफकोर्स राणी, तुझा सुद्धा विनूवरती हक्क आहे. मधू म्हणते की विनूला एवढ्या चांगल्या शाळेतून का काढलंस? तर राघव म्हणतो की ती सुद्धा माझीच शाळा आहे आणि ती सुद्धा चांगली आहे. मधू म्हणते की ही शाळासुद्धा चांगली होती, मग तू हे दोघांचे ॲडमिशन त्याच शाळेत का केली? तेव्हा राघव म्हणतो की ही सिंधूची इच्छा होती की मी ज्या शाळेत शिकलो त्याच शाळेत सावीने शिकावं म्हणून. तेव्हा मधू म्हणते की माझ्या मुलाच्या बाबतीत निर्णय घेण्याचा अधिकार त्या सिंधूला कोणी दिला? तेव्हा राघव म्हणतो तो माझासुद्धा मुलगा आहे आणि हे डिसिजन मी घेतलंय. तेव्हा राणी म्हणते की तू माझ्याशी मुद्दाम असं वागतोयस का राघव? राघव म्हणतो की मधू, तुला नेमकं राग कशाचा आला? मी स्कूल चेंज केली म्हणून की सिंधूने सावीला माझ्या स्कूलमध्ये टाकायचं सांगितलं म्हणून तुला सिंधूचा राग आला? मधू म्हणते की मला दोन्हीही गोष्टींचा राग आला आणि तुझ्या त्या स्कूलपेक्षा विनूची स्कूल जास्त चांगली असल्याचे मधू आता राघवला बोलते. तेव्हा राघव म्हणतो की शाळेवरती काही नसतंय मधू. काकू म्हणते की राघव, बायकोशी बोलायची ही पद्धत नाही बरं का. तेव्हा रत्नाकर म्हणतो की राघवचा मुद्दा बरोबर आहे वहिनी. राजश्री म्हणते की बस झालं आता, तुम्ही सर्वजण विनूच्या भल्यासाठी भांडताना मग विनूची इच्छा सावी तिच्या स्कूलमध्ये असावं हीच आहे ना, मग तुम्हाला काय एवढा त्रास होतोय असे आता राजश्री मधूला बोलते. मधू म्हणते की मुळात विनू आणि सावी एका स्कूलमध्ये जावं हेच मला पटत नाहीये. उद्या जर विनूला सावीवरून कुणी चिडवलं तर काय? मधू म्हणते की तुला चांगलंच माहीत आहे की सावी आणि विनू सख्खे भावंड नाहीयेत आणि त्यावरून जर मुलांनी चिडवलं तर मग काय होईल राघव? राघव म्हणतो की त्यावेळेस मी तेथे जाऊन मुलांना समजावेन. त्यानंतर आता मधू म्हणते की मग तू त्यांच्या मीटिंगमध्ये कोणाचा नवरा म्हणून जाणार आहेस, माझाच की सिंधूचा? तेव्हा राघव हा मधूकडे बघू लागतो. काकू म्हणते की बरोबर आहे, तू दोघांची ॲडमिशन एका स्कूलमध्ये केली आहे, तेव्हा आता पुढे हे प्रश्न येणारच आहे, त्याचे काय उत्तर देशील राघव तू? रत्नाकर म्हणतो की तुम्ही दोघी खूप टोकाचा विचार करू राहिल्यात आता. तर राघव म्हणतो जाऊ द्या आता बाबा, यांच्याशी बोलून काहीच उपयोग नाहीये. त्यानंतर राघव आता मधूच्या डोळ्यात डोळे घालून म्हणतो की मी माझा निर्णय घेतला आणि तो बदलणार नाहीये. सावी आणि विनू दोघेही माझ्याच आणि एकाच स्कूलमध्ये शाळेत जाणार आहे. तेव्हा आता मधूला आणि काकूला मोठा धक्का बसतो. राघव तेथून निघून गेल्यानंतर इकडे मधूला राग येऊन मधू म्हणते की राघवची बायको मी आहे ना, ही आता मी त्या सिंधूला जाणीव करून देईल. तेवढ्यात आता मधू ही सिंधूला फोन करून सांगते की जरा महत्त्वाचं बोलायचंय सिंधू, तू उद्या घरी ये. इकडे आता दुसऱ्या दिवशी काकू ही रेश्माला घेऊन देवळात निघते. तेव्हा राजश्री म्हणते की वहिनी तुम्ही आज देवळात? तर काकू म्हणते की राघवसाठी अभिषेक करायचा तेव्हा मी चालले. इकडे आता काकू रेश्माला घेऊन देवळात जाते तर राजश्री ही तिच्या रूममध्ये आराम करू लागते. तेवढ्यात आता मधुने तिच्या दोन मैत्रिणींना घरी बोलावलेली असते. त्या येताच आता मधू त्यांच्यासोबत गप्पा मारत असताना सिंधू ही दरवाजात येते. तेव्हा सिंधूला बघून मधू म्हणते की ये ना ग सिंधू, आणि मधू तिच्या मैत्रिणीला खुणावते. त्यानंतर आता मधू तिच्या मैत्रिणींची सिंधूला मदत करून देते. तर त्या मैत्रिणी म्हणतात ही कोण? तर मधू म्हणते की ही डॉक्टर सिंधू सावंत. तर त्या मैत्रिणी म्हणतात की तुझ्या नवऱ्याची एक्स वाईफ ना. तर आता सिंधू जाऊ लागते तेव्हा तिच्या मैत्रिणी सिंधूला थांबवत म्हणतात की तुझं सासर खूपच एक्सायटेड आहे सिंधू, थांब ना तू. तर दुसरी मैत्रीण म्हणते की मधू तुला हे सर्व कसं चालतं? दुसरी मैत्रीण म्हणते की नेहा आपली मधू किती मोठ्या मनाची आहे तुला माहिती आहे ना. तर मधू म्हणते की तसं नाही आहे, पण माझा माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे. मधू म्हणते की शेवटी मीच माझ्या नवऱ्याचं पहिलं प्रेम आहे, तेव्हा तो मला डीच नाही करणार. मधू म्हणते की तुम्हाला माहीत आहे का, यावर्षी पाडव्याला राघवने मला मस्त डायमंड नेकलेस गिफ्ट म्हणून केलंय. त्यानंतर मधू म्हणते की थांबा मी तुम्हाला ज्यूस देते. तेव्हा त्या मैत्रिणी म्हणतात की थांब, हीच आम्हाला ज्यूस देईल ना. तेव्हा लगेच मधू सिंधूला त्यांच्यासाठी ज्यूस आणावयास सांगते. सिंधू आता ज्यूस बनवायला जाते तेव्हा तिची मैत्रीण म्हणते की गोड बोलून कुणाबरोबर कसं काम काढून घ्यायचं हे मधू तुला बरोबर जमतं. तेव्हा सिंधू ही मधूकडे बघू लागते. मधू म्हणते की आमच्या घरात कामवाली बाई आली ना तर काकूला अजिबात आवडत नाही, म्हणून मी मदतीला हिला बोलावते. ते ऐकून आता सिंधूला मोठा धक्का बसतो. इकडे आता सिंधू त्या तिघींना ज्यूस घेऊन येते. तेव्हा मधू म्हणते हे काय, अर्धा ग्लास तर रिकामाच आहे. तेव्हा सिंधू म्हणते की नाही, अर्धा ग्लास भरलेला आहे. सिंधू म्हणते काय आहे ना, काहींना अर्धा ग्लास भरलेला दिसतो तर काहींना अर्धा रिकामा, तेव्हा विचारांचं सुद्धा तसंच असतं. घरची कामं करण्यासाठी तुम्हाला कमीपणा वाटतो, पण माझ्यासाठी तो छंद आहे आणि मधुताईंसाठी मी हे सर्व केलंय. तुम्ही जे बोलताय ना त्यावरून तुमची किंमत कळाली. तेव्हा त्या मैत्रिणी म्हणतात की मधू ही आमचा इन्सल्ट करते. सिंधू म्हणते की नाही, मी फक्त ग्लास अर्धा भरलेला आहे एवढं सांगितलं आणि मी निघते, आता मला उशीर होतोय, असे म्हणत सिंधू जाऊ लागते. तर सिंधू जाऊ लागते तेवढ्यात मधू म्हणते की थांब, आणि मधू दोन ते तीन पिशव्या घेऊन येते आणि म्हणते की ह्या जाताना घेऊन जा. तेव्हा सिंधू म्हणते हे काय आहे? तेव्हा मधू म्हणते की मी सावीसाठी काही वस्तू घेतल्यात, सावी आता वेगळ्या स्कूलमध्ये जाणार आहे ना, आणि त्यासाठी पुस्तकं, वह्या, पेन, पेन्सिल हे सर्व मी घेतलंय. सिंधू म्हणते याची गरज काहीच नाहीये. तेव्हा मधू म्हणते की राघवने एवढा हट्ट करून आता सावी आणि विनूला त्या स्कूलमध्ये घातलंय, त्यांची फी किती आहे माहीत आहे ना तुला, आणि तसंही तू आता नवीन घरात शिफ्ट झाली तेव्हा त्या घरामधील खर्चसुद्धा असतील ना सिंधू तुला. मधू म्हणते की सिंधू तुला कधी जरी पैसे लागले ना माझ्याकडे माग, मी देईल तुला, कारण तू पडली सिंगल आणि एकट्या मुलीला वाढवणं खूप कठीण असतं, असे आता मधू सिंधूला बोलते. मैत्रिणी म्हणतात की या डॉक्टर अशाच असतात, पैसे उकळवण्यासाठी काहीही करतात. तर आता इकडे मधू विचार करते की आता सिंधूला नक्कीच ठेच लागली असेल आणि ती तिच्या मुलीला नक्कीच घेऊन जाईल. तेव्हा आता मधू तिच्या मैत्रिणींना गप्प करते. तेवढ्यात आता सिंधू मधुला म्हणते की बस झाली सहानुभूती, तुम्हाला माहीत आहे ना तुमच्याच मुलाच्या ट्रीटमेंटसाठी मी तुमच्याच घरात तीस हजार रुपये भाडं भरून राहत होती आणि मी तुमच्या मुलाची फीसुद्धा घेतलेली नाही आहे. तेव्हा मधू म्हणते की तू ही एक लक्षात ठेव, राघवने ती फी देण्यासाठी तुला ऑफर केली होती पण तूच ती घेतली नाही. मधू म्हणते की आणि त्याचीच तू मोठी किंमत वसूल करते. तेव्हा सिंधू म्हणते की एकदा सत्य काय आहे हे मी तुम्हाला सांगितलं ना तरी तुम्ही मधुताई वारंवार हे का विचारताय. सिंधू म्हणते की या वस्तू तुमच्याच घरी राहू द्या, आठ वर्षापासून मी सावीला एकटीने सांभाळलंय, तेव्हा मी माझ्या सावीला सांभाळण्यासाठी समर्थ असल्याचे आता सिंधू ही मधुला बोलते. आणि सिंधू म्हणते की राहिला प्रश्न अपमानाचा, तर तुम्ही मला घरी बोलावून तुमच्या मैत्रिणीसोबत माझा अपमान केला आहे, तेव्हा झालं का आता सो समाधान आणि मी निघते असं आता सिंधू मधुला बोलते. आणि त्याच वेळेस आता दरवाजात राघव आलेला असतो आणि राघव ते सिंधूचे बोलणे ऐकतो. तर आता इकडे मधु राघवकडे बघून विचार करते की माझ्या मैत्रिणीसमोर आता सिंधू ही मला जे बोलली ना ते राघवने कदाचित ऐकलेले असेल, तेव्हा आता राघव हा सिंधूला बोलेन आणि आता हे दोघं नक्कीच भांडणार आणि मग सिंधू ही सावीला घेऊन दहीगावला जाईल असं आता मधु विचार करते. इकडे आता सिंधू राघवला म्हणते की राघव, सावीला घेऊन मी पुण्यात राहील हे मी तुम्हाला सांगितलंय, पण त्यासाठी माझ्या काही अटी आहेत, त्या तुम्हाला माही मान्य असतील तर सांगा. तर राघव म्हणतो काय आहेत त्या अटी? सिंधू म्हणते की तुम्हाला जर सावीला भेटायचं असेल तर तुम्ही मला घरी येऊन किंवा बाहेर कुठेतरी भेटा, पण सावी या घरात येणार नाही असे आता सिंधू राघवला बोलते. आणि माझ्या परवानगीशिवाय तुम्ही तिच्यावरती एक पैसाही खर्च करायचा नाही आणि या अटी शिवाय जर तुम्ही कोणती अट मोडली तर मी सावीच्या सोलो कस्टडीसाठी केस करील आणि त्यामध्ये आता तुम्ही पडायचं नाही. तेव्हा आता सिंधूची ती अट राघव मान्य करील का हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.